एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, पण मात्र लग्न झालेलं असूनसुद्धा तिला एका तरुणाचा नाद लागलेला होता आणि तरुणाचा नाद लागलेला असताना ती त्या तरुणाला फोनवर बोलत होती आणि त्या तरुणाला भेटायला सुद्धा जात होती. पण मात्र जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा, रात्री कामाला जायचा, तेव्हा ती तिच्या प्रियकराला रात्री घरामध्येच बोलवायची आणि रात्री घरामध्ये बोलवायची आणि रात्रभर त्याच्यासोबत सगळं काही करायची आणि रात्री सकाळ होताच तो त्या ठिकाणी निघून जायचा. अशाच पद्धतीनं एक दिवस त्या विवाहित महिलेनं तिच्या प्रियकराला रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास भेटायला बोलवलं, फोन केला आणि तो तिला भेटायला त्या ठिकाणी आला. तिला भेटण्यासाठी तो लपून छपून गच्चीवरून त्या रूममध्ये आला आणि रूममध्ये आल्यानंतर त्या महिलेच्या बेडवर जाऊन झोपला आणि बेडवर जाऊन झोपल्यानंतर तिला मागून जाऊन पकडलं आणि पकडल्यानंतर ती महिलेनं त्याच्याकडं पाहिलं आणि जोरजोरात आरडाओरडा सुरू केला आणि आरडाओरडा सुरू केल्यानंतर तो जो भेटायला आलेला प्रियकर आहे त्या ठिकाणाहून असा चिंगाट पळाला की तो पुन्हा त्या ठिकाणी सापडलाच नाही. आता त्या महिलेनं त्याला भेटायला बोलवलेलं होतं आणि हा त्याच्या प्रेयसीला भेटायला गेलेला होता, पण मात्र त्याला जायचं होतं प्रेयसीकड, पण मात्र तो गेला होता त्याच्या प्रेयसीच्या जावाकडं. म्हणजे त्या घरामध्ये 2 सुना होत्या आणि त्या 2 सुनापैकी मोठ्या सुनेकडे याला जायचं होतं, पण तो चुकून लहान्या सुनेच्या खोलीमध्ये गेला आणि प्रेयसी म्हणून तिला पकडलं आणि पकडल्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बिंदायू जिल्ह्यातील अघोती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 5 नोव्हेंबर 2024च्या मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारासची. आता या ठिकाणी या परिसरामध्ये या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारं एक कुटुंब होतं. या कुटुंबामध्ये सासू सासरे होते, त्यांना 2 मुलं होते आणि 2 मुलांच्या 2 सुना होत्या. असा मोठा परिवार या ठिकाणी राहत होता. आता या ठिकाणी राहत असताना ते जे 2 मुलं आहेत ते एकसोबत काम करत होते. कधी दिवसा कामाला जायचे तर कधी रात्री कामाला जायचे, तर त्यांच्या 2 बायका घरी असायच्या. पण मात्र या घरामध्ये असणारी जी मोठी सून आहे, या मोठ्या सुनेचं एका गावातल्या तरुणाबरोबर प्रेमसंबंध निर्माण झाले होते. ही त्याला कधी कधी भेटायला जायची तर कधी कधी तो सुद्धा तिला घरी भेटायला यायचा. मग अशाच पद्धतीनं तारीख आली 5 नोव्हेंबरची मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारासची. मग 1:30 वाजेच्या सुमारास त्या महिलेनं तिच्या प्रियकराला भेटायला बोलवलं आणि भेटायला बोलवल्यानंतर तो गच्चीवरून घरात आला, पण घरामध्ये अंधार असल्यामुळं तिच्या खोलीमध्ये शिरायचं सोडून ह्या दुसऱ्याच सुनेच्या खोलीमध्ये शिरला आणि तिच्या बेडवर जाऊन झोपला आणि तिलाच पकडलं. तिला पकडल्यामुळं तिनं आरडाओरडा चालू केला आणि आरडाओरडा चालू केल्यानंतर घरातले सगळे गोंधळून उठले, कोण आलं कोण आलं, चोर आला चोर आलं म्हणून बोंब उठली. पण मात्र बोंब उठल्यानंतर त्याला पळताना पाहून घरातल्या लोकांनी लगेच ओळखलं की हा त्यांच्या मोठ्या सुनेचा प्रियकर आहे आणि ही त्याच्यासोबत संपर्कामध्ये आहे म्हणून. मग आता त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि सांगितलं की मागच्या 2 वर्षापासून त्यांच्या सुनेचं आणि त्या पुरुषाचं प्रेमसंबंध सुरू आहेत आणि या दोघांचे प्रेमसंबंध सुरू असताना त्यानं अनेक वेळा त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणजे त्याच्यासोबत जिचं लफडं चालू आहे तिच्याच नवऱ्याला यानं जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या आणि एक वेळा त्याच्या अंगावर गाडी घालून त्याला जखमीसुद्धा केलेलं होतं. पण मात्र हे सगळं घडत असताना त्यांनी या अगोदरसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. एकदा त्याला घरामध्ये अशा पद्धतीनं करताना पकडलं होतं, पण मात्र पोलिसांनी फक्त तक्रार नोंदवून घेतली, पुढं काहीच कारवाई केली नाही असा आरोप या कुटुंबातल्या सदस्यांनी केलेला आहे. पण मात्र आता ज्या महिलेला तो भेटायला येत होता ती महिलाच त्याच्यासोबत पळून गेली आहे. पण मात्र यांनी सांगितलंय की तो तिला घेऊन पळून गेला. आता पळून गेल्यामुळं त्यांनी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपी विरोधात तक्रार दाखल केली आहे. पण मात्र पोलिसांनी सांगितलं की याच्या अगोदर दिलेली जी तक्रार होती ती तक्रार वेगळी होती आणि FIR दाखल झाला नव्हता. जर गुन्हा दाखल झाला असता तर आम्ही त्याच्यावर कारवाई केली असती, पण मात्र आता तुम्ही गुन्हा दाखल करा, तक्रार द्या आणि FIR दाखल करा. FIR दाखल केल्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करू, त्याला पकडू आणि पकडल्यानंतर त्याच्यावर थेट कारवाई करू असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र आता यामध्ये नेमकं काय प्रकरणामध्ये घोटाळा सुरू आहे हे सुद्धा सांगणं कठीण आहे. त्या महिलेला त्याचा नाद लागला आहे, त्याला तिचा नाद लागला आहे. मग या दोघा जणांनी या घरामध्ये लपून छपून भेटण्यापेक्षा तिच्या नवऱ्याला डिवोर्स देऊन, फारकत देऊन, कायदेशीर सगळे मार्ग काढून त्याच्यासोबत राहायला जायला पाहिजे. एकतर यांच्या घरच्याला ताण, त्यांच्या घरच्याला ताण, पोलीस स्टेशनच्या चकरा, असं सगळं हे प्रकरण दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.